तुम्ही कधी विचार केला आहे का, एक छोटं सोन्याचं नाणं एवढं महत्वाचं का असतं की त्यावर देशाची अर्थव्यवस्था, लोकांचा विश्वास आणि कधी कधी राजकारणाचं भविष्य ठरतं? भारत, जिथे सोनं फक्त दागिन्यांमध्ये नाही तर भावनांमध्ये वसलेलं आहे. पण या चमकत्या सोन्यामागं एक काळं, रहस्यमय आणि राजकीय गूढ दडलं आहे. गेल्या 10 वर्षात भारताने आपला Gold साठा तब्बल 58 टक्क्यांनी वाढवला आहे असं म्हटलं जातं. पण प्रश्न असा, का फक्त संपत्ती दाखवण्यासाठी की काही मोठं लपलेलं कारण आहे? आज आपण जाणून घेऊया भारताच्या सोन्याच्या साठ्यामागचं गुपित, त्याचं वाढतं साम्राज्य आणि जगभरात का चालू आहे Gold War, एक अशी युद्ध जी बंदूक नाही तर बार आणि टन मध्ये लढली जात आहे. सोनं एक साधा धातू नाही, तो इतिहासाचा साक्षीदार आहे. इजिप्तच्या पिरॅमिड पासून भारताच्या मंदिरांपर्यंत प्रत्येक संस्कृतीने सोन्याला देवसमान मानलं आहे. पण आजच्या युगात सोनं फक्त दागिना नाही तर देशाच्या आर्थिक सुरक्षा कवचाचं प्रतीक आहे. सोनं म्हणजे सेफ हेवन. जेव्हा जगात युद्ध, मंदी किंवा चलनाचं अवमूल्यन होतं, तेव्हा सोनं लोकांना आश्रय देतं. भारत, ज्याला शतकानुशतके सोन्याची चिडिया म्हटलं गेलं आहे. मौर्य, गुप्त, मुघल, प्रत्येक साम्राज्य सोन्यामुळे प्रसिद्ध झाले आहे. ब्रिटिशांनी पण भारताकडून सोनं वाहून नेलं आहे. ईस्ट इंडिया कंपनीने सोन्याच्या नाण्याने आपली सत्ता बांधली. 1991 साली भारतावर परकीय चलनाचं संकट आलं होतं. देशाकडे डॉलर संपले होते आणि सरकारला IMF कडून कर्ज घ्यावं लागलं होतं. त्या बदल्यात भारताने 47 टन सोनं गहाण ठेवलं होतं. हो, हे खरं आहे. देशाचं सोनं परदेशी विमानाने इंग्लंडला नेण्यात आलं. त्या क्षणाने सरकारला एक धडा शिकवला. सोनं फक्त दागिना नाही, तो देशाचा जीव आहे. रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया जिथं नोटा छापल्या जातात, तिथं व्याजदर ठरवले जातात आणि तिथंच भारताचा Gold साठा जपला जातो. मार्च 2025 पर्यंत भारताकडे आहे सुमारे 879.6 टन सोनं. हा आकडा फक्त संख्या नाही, हा देशाच्या आर्थिक ताकदीचा पुरावा आहे. FY 2021 मध्ये RBI कडे सुमारे 695 टन सोनं होतं, म्हणजे गेल्या काही वर्षात 26% वाढ झाली आहे. आणि आपण जर दशकभर मागे जाऊ तर साठा जवळपास 58 टक्क्यांनी वाढला आहे. पण का वाढवला भारताने हा साठा? फक्त शो ऑफ स्ट्रेंथ नाही, यात एक खोल आर्थिक आणि राजकीय रणनीती दडली आहे. सोनं म्हणजे रिझर्व्ह ऑफ फेथ. जेव्हा डॉलर कमजोर होतो किंवा जगात मंदी येते, तेव्हा प्रत्येक देश आपला विश्वास सोन्यावर ठेवतो. भारताच्या RBIनेही हाच मार्ग स्वीकारला. डॉलर, युरो, पौंड यांच्यासोबत Gold हा चौथा मोठा आधार बनला होता, कारण सोनं म्हणजे नॉन डिप्रिशिएटिंग असेट.
चलनासारखं नाही की उद्या त्याची किंमत घसरेल. 2024 मध्ये जगभरात युद्धाच्या सावल्या होत्या. रशिया युक्रेन, इस्रायल हमास, चीन तैवान. अशा वेळी प्रत्येक देशाला आपलं सेफ हेवन हवा होता आणि भारताने शांतपणे जगाच्या नजरेत न येता Gold साठा वाढवत राहिला. कधी विचार केला आहे का, रिझर्व्ह बँक सोनं विकत घेते तेवढंच सोनं कोण विकत देतं का? आणि तेही कोणत्या किमतीला? कधी कधी ही खरेदी गोपनीय केली जाते, कारण सोनं विकत घेणं म्हणजे जगाला संकेत देणं, आम्ही तयार आहोत. काही देश हे गुप्त आर्थिक युद्ध म्हणून पाहतात. उदाहरणार्थ, रशियावर अमेरिकेने निर्बंध टाकले तेव्हा रशियाने डॉलर सोडून सोन्यात गुंतवणूक वाढवली होती. चीनने देखील आपल्या साठ्यात मोठी वाढ केली होती. भारतही मागे नाही, पण तो हे काम शांत आणि योजनाबद्ध पद्धतीने करत आहे. भारतात सोनं म्हणजे प्रेम, परंपरा, परिष्ठा. लग्न, सण, अक्षय तृतीया, धनत्रयोदशी, प्रत्येक प्रसंग सोन्याशिवाय अपूर्ण वाटतो. पण या भावनिक नात्याने अर्थव्यवस्थेवरही परिणाम होतो. भारतीय लोक वर्षाकाठी सुमारे 700 ते 800 टन सोनं खरेदी करतात. आयात वाढते, डॉलर बाहेर जातो, पण लोकांचं सोन्यावरचं प्रेम काय कमी होत नाही. सोनं म्हणजे आपल्या घरातलं सेफ मधलं आत्मविश्वासाचं बँक बॅलन्स. आई म्हणते, पैसे कमी पडले तर चालतील, पण सोनं नेहमी असलं पाहिजे. 1991 मध्ये देशाचं सोनं गहाण गेलं होतं आणि आज 2025 मध्ये भारत स्वतःला Gold पॉवर म्हणवतो. हा प्रवास सोपा नव्हता. दरवर्षी आरबीआय थोडं थोडं सोनं विकत घेतो. महागाई वाढली, डॉलर कमजोर झाला आणि आज भारत जगात सातवा सर्वात मोठा Gold साठा राखणारा देश मानला जातो. पण हे फक्त सुरुवात आहे, कारण पुढचा टप्पा अजून मोठा आहे. आता खेळ सुरू झाला आहे, Gold वॉर. एक अशी स्पर्धा जिथे देश, बँक आणि मार्केट यांचं भवितव्य सोन्यावर ठरवतंय. सोनं चमकतं, पण त्यामागचं घाम, राजकारण आणि धोरणं दडली आहेत. भारताचं सोनं आता फक्त मंदिरात नाही, ते आरबीआयच्या तिजोरीत, आंतरराष्ट्रीय मार्केटमध्ये आणि प्रत्येक भारतीयांच्या स्वप्नात आहे. पण खरी गोष्ट अजून बाकी आहे. सोन्याचे भाव इतके फ्लक्च्युएट का होतात? कधी वाढतात, कधी घसरतात, कधी एका रात्रीत 2000 रुपयांनी बदलतात. हा खेळ कोण खेळतो आणि या खेळात भारत कुठे उभा आहे? पण अजून एक प्रश्न शिल्लक आहे, सोन्याचे भाव इतके का बदलतात? कधी एका दिवसात 500 रुपयांनी वाढतात, कधी 1000 रुपयांनी घसरतात, कधी लोक विकत घेण्याच्या रांगेत उभे राहतात आणि कधी सोनार दुकान रिकामी पडतात. हे फक्त बाजारांचा खेळ आहे का, की त्यामागे काही एक मोठं जागतिक षडयंत्र आहे? चला शोधूया आज Gold Price मागचं रहस्य, Gold मार्केट मागचं गणित आणि Gold मागचं भारताचं भविष्य. सोन्याचे भाव एका दिवसात बदलतात, कारण त्याचं मूल्य फक्त धातूंवर नाही तर विश्वासावर ठरतात. विश्वास कोणाचा? डॉलरचा, महागाईचा आणि अर्थव्यवस्थेच्या भविष्यातील आशेचा. जगभरात सोनं US डॉलर मध्ये विकलं जातं.
डॉलर मजबूत झाला तर सोनं स्वस्त होतं, डॉलर कमजोर झाला तर सोनं महाग होतं. म्हणजे सोनं आणि डॉलर हे दोघं एकमेकांचे विरोधी पात्र आहेत. एक वाढला तर दुसरा कमी होतो. ही आहे सोन्या डॉलरची गुप्त युद्धभूमी. केंद्रीय बँका, जसं की अमेरिकेची फेडरल रिझर्व्ह आणि आपल्या देशाची आरबीआय, जेव्हा व्याजदर कमी करतात तेव्हा लोकांना बँकेत पैसे ठेवून फायदा कमी मिळतो. मग लोक गुंतवणूक करतात सेफ वस्तूत, म्हणजे सोनं. तेव्हा मागणी वाढते आणि सोनं महाग होतं. पण व्याजदर वाढले की लोक पुन्हा बँकेत पैसे ठेवतात, सोनं विकतात आणि भाव घसरतात. म्हणजे व्याजदर कमी, सोने महाग, व्याजदर जास्त, सोने स्वस्त. ही साधी वाटणारी समीकरणं आहेत, पण यावरचं अब्जावधीचं डॉलरचं ट्रेडिंग होतं. जगातील गुंतवणूकदार एका घोषणेवर सोनं विकत घेतात किंवा विकतात. युद्ध म्हणजे फक्त सीमा नाही, ते अर्थव्यवस्थेच्या नसा हलवतात. रशिया युक्रेन युद्ध झालं, सोन्याचे भाव वाढले. इस्रायल हमास संघर्ष झाला, भाव पुन्हा उंचावले. कारण लोकांना चलन, शेअर्स मार्केटवर विश्वास राहत आहे. ते म्हणतात, चल सोनं घेऊया, सुरक्षित आहे. सोनं म्हणजे विश्वासाचं कवच आहे. जेव्हा जग भीतीत असतं तेव्हा सोनं शांत असतं. ते कधी ओरडत नाही, पण त्याची किंमत प्रत्येक संकटात वाढते. आणि म्हणूनच प्रत्येक युद्ध सोन्याचं असतं. फरक फक्त एवढाच असतो, बंदूकऐवजी इथे सोन्याच्या बार्स चालतात. भारत, जिथं सोनं म्हणजे श्रद्धा, म्हणूनच इथल्या मागणीला गणित लागू होत नाही. दरवर्षी भारतात सुमारे 700 ते 800 टन सोनं आयात केलं जातं. ही मागणी कधी कमी होत नाही. लग्न, सण किंवा मंदी असो, लोक म्हणतात जग काहीही झालं तरी सोनं नेहमी उपयोगी पडतं. पण ही भावनिक मागणी कधी कधी देशाच्या अर्थव्यवस्थेला झटका देते. जास्त आयात, जास्त डॉलर खर्च, डॉलर खर्च जास्त, रुपये कमजोर, रुपये कमजोर जास्त तर सोने अजून महाग होतो. म्हणजे सोनं महाग झालं म्हणून लोक सोनं घेतात आणि लोक सोनं घेतात म्हणून सोनं अजून महाग होतं. हा आहे golden trap. London, New York, Zurich या तिन्ही ठिकाणी सोन्याचे भाव ठरतात. इथे LBMA म्हणजे लंडन बुलियन मार्केट असोसिएशन रोजच्या दरांची घोषणा करते. हे भाव ठरवतात बँका, Investment फंड्स आणि मोठे खेळाडू. ते सोनं खरेदी विक्री करून भाव नियंत्रित करतात. एक बटन क्लिक आणि जगभर सोन्याचे दर बदलतात. म्हणजे तुम्ही आणि मी ज्या सोनाराकडे भाव विचारतो त्यामागे बसलेले असतात शेकडो आर्थिक एजंट्स, जे ठरवतात आज सोनं किती महाग असेल. याला म्हणतात ग्लोबल Gold मॅनिप्युलेशन गेम. महागाई म्हणजे पैशाची किंमत कमी होणं. जर आज 100 रुपयात दूध मिळतं आणि उद्या तेच दूध 120 ला मिळालं तर ते महागाई. अशा वेळी लोक म्हणतात, चलनाचं मूल्य कमी झालं, चला सोनं घेऊया, कारण सोनं महागाई विरुद्ध लढतं, ते आपली किंमत टिकवून ठेवतं. म्हणून ते हेज अगेन्स्ट Inflation म्हणतात. भारतामध्ये महागाई दर जास्त असला की सोन्याचं आकर्षणही वाढतं. म्हणून प्रत्येक आर्थिक संकटात सोन्याचा दर वाढलेला दिसतो.
हो, सोनं हे फक्त गुंतवणूक नाही, ते देशाचं गुप्त शस्त्र आहे. जेव्हा युद्ध किंवा आर्थिक संकट येतं, तेव्हा सोनेच कामी येतं. भारतामध्ये महागाई दर जास्त असला की सोन्याचं आकर्षणही वाढतं. म्हणून प्रत्येक आर्थिक संकटात सोन्याचा दर वाढलेला दिसतो. हो, सोनं हे फक्त गुंतवणूक नाही, ते देशाचं गुप्त शस्त्र आहे. जेव्हा युद्ध किंवा आर्थिक संकट येतं, तेव्हा सोनेच कामी येतं. 1991 मध्ये भारताने IMF कडे 47 टन सोनं गहाण ठेवलं होतं. त्या सोन्यामुळे देश वाचला होता. आज भारताकडे जवळपास 880 टन सोनं आहे. म्हणजे असा काळ पुन्हा आला तरी देश मजबूत आहे. सोनं म्हणजे बुलेट प्रूफ जॅकेट नाही, पण अर्थव्यवस्थेचं कवच आहे. जग बदलतंय. आता सोनं फक्त तिजोरीत नाही, ते मोबाईलमध्ये आहे. Digital gold, gold ETF, sovereign gold bonds ही नवीन रूपं आली आहेत. लोक आता ग्रॅमने सोनं विकत घेऊ शकतात, तेही ऑनलाईन कागदावर. भारत सरकारने सोव्हेरेन Gold बॉन्ड योजना आणली आहे, ज्यात सोनं विकत घेऊन व्याजही मिळतं आणि देशाचं डॉलरवरील अवलंबित्व कमी होतं. त्यामुळे सोनं आता भविष्यातलं चलन बनत चाललंय. भारताने गेल्या काही वर्षात सोन्याचा साठा वाढवला आहे. फक्त सुरक्षा नाही, ही आहे रणनीती. चीन, रशिया, तुर्की हे देश सोनं साठवत आहेत आणि डॉलरवरचं अवलंबित्व कमी करत आहेत. भारत ही आता या Gold अलायन्सचा भाग बनवतोय. कदाचित पुढच्या दशकात सोनं पुन्हा जागतिक चलन बनेल, जिथे डॉलर नाही तर सोनं ठरवेल जगाचं मूल्य. आणि त्या दिवशी ज्याच्याकडे सर्वाधिक सोनं असेल, त्याच्याकडे असेल सर्वाधिक सत्ता. सोनं एक धातू, एक चलन, एक भावना. जग बदलले तरी सोनं बदलत नाही, ते फक्त बदलतं आपल्या मालकाला. आज भारताकडे जवळपास 880 टन सोनं आहे आणि हे फक्त आकडा नाही, हे आहे भारताच्या आत्मविश्वासाचं प्रतीक. कदाचित भविष्यात जग पुन्हा सोन्याकडे वळेल आणि भारत पुन्हा बनेल तीच सोन्याची चिडिया, जी जगाच्या नकाशावर चमकत राहील. म्हणून पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही सोनं पाहाल, तेव्हा फक्त त्याची किंमत बघू नका. त्या चमकत्या बारमध्ये दडलेला इतिहास, राजकारण आणि भविष्य बघा. कारण सोनं कधीही आवाज करत नाही, पण ते जग हलवू शकतं. अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.